श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे भोगी आणि उद्या आहे मकर संक्रांत. तर मकर संक्रांत महिलांपासून तर मुलांपर्यंत सगळ्यांच्या आवडीचा सण आहे. नववधूंसाठी तर हा सण खास असतो, कारण नववधूला हलव्यांचे दागिने घालून तिला सजवलं जातं. लहान मुलांची लूट केली जाते, त्यालाच बोरहान असंही म्हटलं जातं. तर लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत पतंग उडवण्याची परंपरा आहे. तर बघा, दरवर्षी हा सण 14 जानेवारीला साजरा केला जातो, कारण जेव्हा सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो त्या संक्रमणाला मकर संक्रांती असं म्हटलं जातं. तर बघा, संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काय काय सेवा उपाय करायचे आहे, त्याचबरोबर आपल्याला काय दान करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, मकर संक्रांत हा नवीन वर्षातला पहिला मोठा सण आहे. प्रमुख सणांपैकी हा एक सण मानला जातो. मकर संक्रांत भारतातील वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या नावांनी ओळखला जातो. हा सण गुजरातमध्ये उत्तरायण, पूर्व उत्तर प्रदेशात खिचडी आणि दक्षिण भारतात पोंगल म्हणून साजरा केला जातो. तर बघा, या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ करायची असते. त्या आपल्याला लवकर उठायचं आहे आणि आंघोळ करायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ टाकून त्याने आपल्याला आंघोळ करायची आहे, कारण या दिवशी पवित्र नदी गंगेमध्ये स्नान करायला खूप महत्त्व आहे. पण सर्वांना हे शक्य नाही, तर घरीच सर्वांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून तांब्याच्या तांब्यात आपल्याला पाणी भरून त्यात थोडेसे आपल्याला पांढरे तीळ टाकायचे आहे, गुळाचा एक छोटासा तुकडा टाकायचा आहे आणि तसेच एक लाल फूल आपल्याला आवर्जून त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि ह्या पाण्याने आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. सूर्याला अर्घ देताना आपल्याला ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. तसेच या दिवशी देवांना सुद्धा आपल्याला आंघोळ केल्यानंतर तीळ आणि गुळाचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. तसेच तुमच्या घरामध्ये जो काही गोडधोड नैवेद्य तुम्ही बनवणार, नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. तर बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गुळाचे सेवन का करतात? कारण तीळ आणि गूळ खाल्ल्याने शरीराला ऊर्जा मिळत असते, म्हणून या दिवशी तिळगुळ खाल्लं जातं. थंडी खूप असते आणि तिळगुळ हे आपल्या शरीरासाठी छान असतं. त्यानंतर देवांसमोर आपल्याला तुपाचा आणि तेलाचा दिवा सुद्धा लावायचा आहे. सकाळी आणि संध्याकाळी आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे आणि तसेच आपल्याला तिळीच्या तेलाचा सुद्धा एक दिवा लावायचा आहे.
तसेच आपल्याला संध्याकाळी तुळशीजवळ आणि मुख्य प्रवेशद्वाराजवळ तिळीच्या तेलाचे दिवे लावायचे आहे. हे दिवे तुम्हाला आवर्जून लावायचे आहे, कारण उद्याच्या दिवशी मकर संक्रांतीला तिळीला खूप महत्त्व आहे, म्हणून आपल्याला तिळीच्या तेलांचे दिवे लावायचे आहे. तसेच तुम्ही शनी मंदिरामध्ये सुद्धा एक तिळीच्या तेलाचा दिवा लावू शकतात, जेणेकरून तुमच्या कुंडलीमध्ये जर शनी दोष असेल तर तो नाहीसा होईल. त्याचबरोबर तुम्हाला उद्याच्या दिवशी एक अजून उपाय करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचण असेल तर तुम्हाला सर्व कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावरून पायांपर्यंत एक एक मुठ्ठी काळे तीळ जे आहे ते 7 वेळा उतरून घ्यायचे आहे. तर आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहे आणि ते आपल्याला प्रत्येक व्यक्तीवरनं, आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं आपल्याला 7 वेळा डोक्यावरून ते पायांपर्यंत आपल्याला हे 7 वेळा उतरवून घ्यायचे आहे. आणि हे उतरल्यानंतर आपल्याला हे घराच्या दक्षिण दिशेला फेकायचे आहे. यामुळे आर्थिक चणचण भासणार नाही. आता हे फेकताना तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की हे घरात तुम्हाला कुठे फेकायचे नाही आहे. हे तुम्हाला तुम्ही गच्चीवर जाऊ शकतात किंवा मग तुम्ही बाल्कनीमध्ये जाऊ शकतात. जिथे तुम्हाला दक्षिण दिशेकडे फेकता येतील त्या ठिकाणी तुम्हाला उभं राहून हे फेकायचे आहे. त्याचबरोबर कोणा दुसऱ्यांच्या अंगावर पडणार नाही, कोणाला यामुळे काही त्रास होणार नाही, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर यांनी तुमच्या घरातली नकारात्मकता असेल, वाईट दोष असेल, वाईट शक्ती असेल तुमच्या घरामध्ये, ते सुद्धा बाहेर जाईल. अशा प्रकारे तुम्हाला काळ्या तिळाचा हा प्रभावी उपाय आवर्जून करायचा आहे. हे तीळ तुम्हाला घरात फेकायचे नाही हे लक्षात घ्यायचं आहे. तुम्हाला दक्षिण दिशेला हे फेकायचे आहे. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी गूळ, तूप, मीठ आणि तीळ याशिवाय काळी उडद डाळ, तांदूळ हे सर्व तुम्ही गोरगरिबांना दान करू शकतात. या दिवशी अन्नदानाला खूप महत्त्व आहे, तर तुम्ही गोरगरिबांना अन्नदान करू शकतात. त्यामध्ये तुम्ही फळं दान करू शकतात किंवा मग खिचडी दान करू शकतात. यथाशक्ती तुम्हाला जे जमेल ते तुम्हाला दान करायचं आहे. एवढेच नाही तर या दिवशी घरी उडीद डाळ खिचडीही तुम्ही खाऊ शकतात. त्याचबरोबर तुम्ही हे दान सुद्धा कोणाला करू शकतात. ज्यांना गरज आहे, गोरगरिबांना, त्यांना अन्न मिळत नाही त्या लोकांना तुम्हाला दान करायचं आहे. या दिवशी दान करण्याला खूप महत्त्व आहे. या दिवशी जेवढं तुम्ही दान करणार त्याच्या कितीतरी पटीने तुम्हाला पुण्यफळ मिळेल. तर यासाठी तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून दान करायचं आहे. असे केल्याने सूर्यदेव आणि शनिदेवाचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. तर अशा प्रकारे तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून दान करायचे आहे. तसेच उद्याच्या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी एकमेकांच्या घरी जाऊन तिळगुळ देऊन आपल्या मनातील क्रोध, काही भांडणं असतील तर ते विसरून आपल्याला गोड बोलून तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं बोलून आपल्याला आपल्या संबंधित लोकांसोबत एकत्र होऊन हा सण जो आहे तो साजरा करायचा आहे. तर अशा प्रकारे उद्याच्या दिवशी तुम्हाला आवर्जून हे कामं सर्व जे आहेत ते करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.